अ, जय जिजाऊ. अ, क्षेत्र संस्थान नारायणगड या ठिकाणी एक अर्ध्या तासामध्ये मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील येणार आहेत. अ, तर नवीन नवविवाहित दाम्पत्य या ठिकाणी आहे. मराठा आरक्षणाची जी चळवळ आहे मनोज जरांगे पाटील ने यांच्या नेतृत्वाखाली सगळे सोयरीची अंमलबजावणी करण्यासाठी आपला लढा हा अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि या अंतिम टप्प्याला अधिसूचना नि- निघालेली आहे, अंतिम यश मिळणार आहे. आणि आपण या ना बेदरे सर, तर अ, नवविवाहित दाम्पत्याची आपण प्रत- प्रतिक्रिया घेणार आहोत.
हे धरायचं.
अ, काय वाटतं तुम्हाला?
जय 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 श्री सर्व सर्वप्रथम हे आपले पाटील जे करतात ते सर्व मराठा समाजासाठीच करतात सध्या.
हां हां
ते आरक्षण मिळावं, कारण स्वतः मी एक नवीन सध्या पोलीस भरती करतो. मला पण मी दोन मार्कांनी गेलेलो ह्याच्या आधी. आर आरक्षण असतं तर मी आज जालना जालना एस आर पी एफला असतो आहे. आरक्षण
कुणबी कुणबी सर्ट सर्टिफिकेट मिळालं तुमचं?
हो, मला आता पाटलांमुळे मिळ मिळाल्यामुळे मला परत तीन वर्ष चान्स भेटला ऑर्डर.
असं काय विचार, प्रश्न?
हा, आज मनोज दादा जरांगे पाटीलचे आपल्या समाजावर प्रचंड उपकार आहेत, त्याबद्दल तुमचं काय मत?
पाटलांचे माझ्यावर तर भरपूर उपकार आहेत, कारण मला तीन वर्ष चान्स भेटला, त्यामुळं त्यांच्या मनापासून आभार मानतो.
समाजाला खरंच फायदा होतोय अ, आंदोलनाचा की
समाजाला सध्या तर दादांमुळे भरपूर फायदा आहे आणि इथून पुढे पण होईलच, कारण आज जर मग दादा नसते तर मला पण तीन वर्ष चान्स भेटला नसता.
आपल्या पुढील?
आणि माझ्यासारखे अजून गरजू विद्यार्थी आहेत, भरपूर आहेत आपल्या मराठा समाजाचे, त्यामुळं काय दादा करतात ते त्यांच्या त्यांना पूर्णपणे सपोर्ट आहे माझा.
धन्यवाद. आपण अ, मराठा आरक्षण चळवळ आणि अ, याविषयी आपण माहिती दिल्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद. जय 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 श्री.
जय श्रीराम.